आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अरे मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या साहेबाची, नाही कुणाच्या बापाची.
आवाज कुणाचा? ताकद कुणाची? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, मराठी भाषेचा अपमान करणारा या भैया जोशीचा, मराठी भाषेचा अपमान करणारा या भैया जोशीचा.
नंतर कोरटकर आणि आता परत भैया जोशी. एक प्रकारे अ, संघाची ही अ, प्रणाली या ठिकाणी संघाचं जे गिमिक आहे हे आता महाराष्ट्रीयन जनतेने ओळखायला हवं. महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अपमान असो किंवा मराठी भाषेबद्दल खेदजनक विधानं असो, जाणून बुजून अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारचे विधानं निर्माण करून या ठिकाणी मराठी माणसांचा अपमान करण्याचं काम संघप्रणित नेते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते हे वारंवार करत आलेले आहेत आणि त्या नेत्यांना त्यांच्यावरती पांघरून घालण्याचं काम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे करत आलेले आहेत. एकोणीसशे साठ साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने लढा देऊन मुंबई ही महाराष्ट्रामध्ये ठेवली गेली, त्यावेळेला या गुजरात राज्याला महाराष्ट्र अं, महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मुंबईतल्या जनतेने भरघोस असा निधी दिला. त्यावेळेला गुजरात राज्याची त्या ठिकाणी स्थापना झाली. हा इतिहास या संघप्रणित चिल्लर भैया जोशी याला माहिती असताना देखील त्याने मुंबईत येऊन अशा प्रकारे मराठी भाषेचा अपमान करावा आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेचा अपमान करावा, ही गोष्ट या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सहन केली जाणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष धुळ्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही भैया जोशी, सोलापूरकर असतील, कोरटकर असतील, अशा विकृत प्रवृत्तींच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकांनी जर आपला बडबोलेपणा असा सुरू ठेवला तर या लोकांना रस्त्यावरती ठेचून ठेचून मारण्याची वेळ आता निर्माण झालेली आहे. हा इशारा आता भा-, भाजपा प्रणित संघाच्या लोकांनी देखील या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे.
संघाचे ज्येष्ठ नेते भैया जोशी यांनी काल मुंबईत येऊन मुंबईत मराठी भाषिक नाही सर्वच भाषा बोलल्या पाहिजे असं वक्तृत्व केलं, म्हणजे मराठी भाषेचा अनादर त्यांनी केलेला आहे. मुंबई ही मराठी माणसांची आहे, शिवसेना प्रमुखांमुळे तिथला मराठी माणूस टिकलेला आहे. मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची ही घोषणा मुंबईतला मराठी माणूस आणि शिवसैनिक मोठ्या आदराने ही घोषणा देतो. तर या भैया जोशी ज्याला मराठी माणसाचा अनादर केला आहे त्याचा या भाग धुळे महानगरातल्या शिवसैनिकांनी त्याचा निषेध करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.